नमस्कार, मी sangita Mahajan स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण नेटचा जो ब्लाऊज आहे तो कशा पद्धतीने फ्युजिंग करून किंवा त्याला कापड एक्स्ट्राचं लावून कशा पद्धतीने शिवायचा असतो ते पाहूया. तर त्यासाठी मी पहा पातीचा भाग घेतलेला आहे, त्याला मी आधी पूर्ण अस्तर लावून घेतलेला आहे व हे एक्स्ट्राचं अस्तर जे आहे ते मी आता पलटी करत आहे. प्रत्येक नेटच्या कपड्याला प्रत्येक पॅटर्नला मी अस्तर टच करून घेतलेला आहे व एक्स्ट्राचं मी पुन्हा अस्तर काढून घेतलेलं आहे, कारण त्यामुळं आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग चांगलं येतं व ब्लाऊज ही अगदी व्यवस्थित व चांगला दिसतो. आता मी इथे गोल आकार देऊन कात्र्या मारून घेत आहे. आता आपल्याला जी आपली जी पाठीची बाजू असते त्या बाजूला टीप मारून घ्यायची आहे. आता मी एक्स्ट्राच कात्र्याही मारून घेतलेले ते व एक्स्ट्रा जे आहे कापड जे जास्त आहे ते मी अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण टाचण्या इथे मी काढत आहे व अशा पद्धतीने पलटी करून घेत आहे. आता आपण खालच्या बाजूला सरळ टीप मारायची आहे, प्रेसही करू शकता तुम्ही. आता गळ्याची ज्यावेळेला टीप मारतो त्यावेळेला आपल्याला थोडीशी एक लाईन एक्स्ट्रा आपल्याला गळ्याचं जे कापड आहे ते एक्स्ट्राचं ठेवून टीप मारायची असते. अस्तर पहा, अस्तरच्या साईडला एक लाईन गळ्याचं कापड दिसलं दिसायला हवं अशा पद्धतीने टीप मारायची आहे. त्यामुळे काय होतं की जे तुमचं अस्तर असतं ते अस्तर दिसत नाही व गळा जो आहे तो टीप न मारता अगदी फिनिशिंग सहित दिसतो. कारण नेटच्या ब्लाऊजला टीप अगदी व्यवस्थित आली तरच ब्लाऊज अगदी व्यवस्थित फिनिशिंगचा दिसतो. त्यासाठी गळ्याला मी इथे टीप घेणार नाही. त्यासाठी मी काय केलं की एक लाईन जे कापड आहे ते गळ्याचं अस्तरच्या साईडला घेतलेलं आहे व टीप मारून घेत आहे मी. आता मी सर्व बाजूने इथे टीप मारून घेत आहे.
मी जो गळा आहे तो पाठीमागचा, त्यामध्ये जी रुंदी आहे त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण पाठीमागच्या साईडला काच बटन पट्टी म्हणजेच हुक पट्टी करायची आहे. फ्रंटच्या बाजूला जे आहे ते हुक पट्टी किंवा आय येणार नाहीत, त्यासाठी पाठीमागे मी रुंदी वाढवून घेतलेली आहे व गळ्याचा आकार दिलेला आहे. आता मी इथे मध्य करून घेत आहे. अगदी व्यवस्थित सर्व बाजूनी कोपरे किंवा सर्व गळा अगदी व्यवस्थित आहे का एकदा चेक करून घ्यायचा आहे व नंतर आपण जो भाग आहे तो पाहायचा आहे की कुठे कमी जास्त झाला आहे का, हे अगदी आपण चेक करून घ्यायचं आहे. व नंतर मी मधून अशा पद्धतीने कट करून घेत आहे की सर्व बाजू अगदी व्यवस्थित आल्या असतील तर तुम्ही अशा पद्धतीने मधून कट करायचं आहे. आता मी इथे आधी ब्लाऊजला डिझाईन किंवा थोडंसं काच बटन पट्टी पाठीमागे करणार आहे, त्यासाठी मी थोडीशी इथे डिझाईन बनवून घेत आहे. आता इथे प्लेन कापड माझ्याकडे थोडं शिल्लक राहिलं होतं, त्याचं मी अशा पद्धतीने कट करून चौकोनी काप करून घेत आहे. अंदाजे अडीच इंच अडीच इंचाचे आहेत. एक्स्ट्राचे जे असेल ते आपण कट करून नंतर टाकू शकतो, पण घेताना मी थोडेसे एक्स्ट्रा अडीच इंच रुंदी व अडीच इंच लांबी अशा पद्धतीने घेतलेला आहे. आता मी सुई घेत आहे व सुईच्या साहाय्याने त्याला गोलाकार देऊन अशा पद्धतीने पहा, मोठी सुई असते ती मोठी सुई घेऊन अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. मधून सुई ओढायची आहे व अशा पद्धतीने करून पुन्हा त्याच्यावरती टीप घालायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व जे आहे ते बनवून घेत आहे. अगदी हळू व्यवस्थित ही तुम्ही जर जास्त हवं असतील तर अशा पद्धतीने बनवून आधी घेऊ शकता, पण इथे मला फक्त खालच्या साईडला म्हणजेच पाच ते सहा आपल्याला असे डिझाईन किंवा पॅच बनवून बस होतील, त्यासाठी मी इथे तयार पटकन करून घेत आहे. साईडचे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे.
आता पहा, मी अशा पद्धतीने डिझाईन लावून घेत आहे. तुम्हाला जशी हवी असेल तशी तुम्ही गोलही बनवू शकता किंवा पोटली बटनसारखी बनवू शकता. तुम्हाला जसं हवं असेल. मी जर इथे पोटली बटन बनवलं तर त्यामध्ये जे आपण थर्माकॉल टाकणार असतो तर त्याचा जे आकार आहे किंवा त्याचा रंग आहे तो ट्रान्सपरंट होणार आहे व तो रंग उठून दिसणार आहे, कारण नेटचं कापड आहे. त्यासाठी मी अशा पद्धतीने ही डिझाईन बनवलेली आहे की जेणेकरून आपल्याला ट्रान्सफरही दिसणार नाही व त्यातच डिझाईन अगदी व्यवस्थित दिसून येईल. तर मी हे सर्व जे आहे ते लावून घेत आहे, एकमेकावर एकमेकाच्या खाली अशा पद्धतीने इथे लावून घेत आहे. आता इथे एक्स्ट्राचं एक कमी पडलेलं आहे, ते मी आता बनवून घेते व तिथेच टच करून घेते. मी अगदी तुम्हाला डिटेलमध्ये समजण्यासाठी व्हिडिओ खूप म्हणजे स्लो मोशनमध्ये किंवा थोड्या फास्ट न करता अगदी व्यवस्थित बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ जरी मोठा होत असला तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत जा की अगदी डिटेलमध्ये कशा पद्धतीने ब्लाऊज शिवायचा असतो व परफेक्टपणा कसा येईल याची आपण काळजी घ्यायची असते, तेही तुम्हाला यामध्ये समजेल. आता इथेही अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. मी आता वरूनच सर्व टिपा घेते, त्यामुळे सर्व बाजूने अगदी व्यवस्थित बसून जाईल. आता एक्स्ट्राचं जे आहे ते पहा, मी एक इंच एक्स्ट्रा घेतलं होतं पाठीच्या रुंदीमध्ये, तुम्हाला सांगितलं होतं. तर मी एक्स्ट्रा जे घेतलं होतं ते एक्स्ट्राचं थोडंसं कटिंग झालेलं आहे इथे. म्हणजे अर्धा इंच जरी आपलं इथे शिलाईमध्ये कमी झालं तरी गळ्याच्या रुंदीमध्ये काहीही फरक पडणार नाही. जर तुम्ही ते गळा रुंदी तुम्हाला हवी असेल तिथलीच घेतला व रुंदी जर वाढवून घेतला नाही तर तुमचा गळा आखूड होण्याची शक्यता असते. त्यासाठी अर्धा इंच घडीमध्ये जे असते ते अर्धा इंच वाढ करून घ्यायची असते, म्हणजे त्यामुळे आपल्याला गळ्याची जी रुंदी आहे ती अगदी व्यवस्थित दिसते. आता इथे मी जे एक्स्ट्राचं कापड आहे, गळ्याचं जे कापड होतं कट केलेलं, ते मी इथे घेत आहे व अशा पद्धतीने फोल्ड करून टीप मारलेली आहे. यामध्ये जर तुम्हाला कॅनव्हास घालून जर व्यवस्थित परफेक्टपणा आणायचं असेल तर तुम्ही इथे कॅनव्हासही घालू शकता, पण ट्रान्सपरंट असल्यामुळे कॅनव्हास घालायच्या आधी आपल्याला अस्तर घालावं लागेल व अस्तर घालून मग आपल्याला अशा पद्धतीने टीप मारावी लागेल. त्यामुळे ही फिनिशिंग अगदी व्यवस्थित व सुंदर दिसतं. कॅनव्हासही तुम्ही आतमध्ये जी पट्टी बनवणार आहोत त्यामध्ये कॅनव्हासही तुम्ही इथे घालू शकता.
आता मी इथे अशा पद्धतीने एक टीप बनवून घेत आहे. तुम्ही अशाही पद्धतीने बनवू शकता किंवा खालून वरती जरी तुम्ही टीप घेतला तर तुमची इथे बटनपट्टी होण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने तुम्हाला मी दाखवत आहे की अशा पद्धतीने तुम्ही गोटही घेऊ शकता, पण मी याला खालून वरती जे आहे ते गोट घेणार आहे. इथे तुम्ही हुक पट्टी करू शकता. अशा पद्धतीने पहा समोर तुम्हाला डिझाईन तयार होईल. पण मी इथे बटन पट्टी बनवत आहे त्यामुळे मी खालून वरती टीप टाकणार आहे. तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता. आता इथे मी अशा पद्धतीने बटन पट्टी केलेली आहे, म्हणजेच आपण वर खालून वरती मी अशा पद्धतीने टीप घेतलेली आहे व हे जे कापड आहे ते मी अशा पद्धतीने अर्धा इंच जे घेतलं होतं एक्स्ट्राचं ते अशा पद्धतीने फोल्ड घालीन. डायरेक्ट मी इथे आयपट्टी बनवत आहे. इथून एक सरळ टीप घ्यायची आहे व पुन्हा एक फोल्ड अशा पद्धतीने टाकायचा आहे. फक्त मी अर्धा इंचाचा फोल्ड घेतलेला आहे. लॉक करायचा आहे, खाली व वरती लॉक करायचा आहे, नाहीतर नंतर उसवण्याची शक्यता असते. पहा किती सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. इथे आपण हुक लावणार आहोत, खालच्या बाजूला आय लावणार आहोत. सुंदर अशी पाठीची डिझाईन तयार झालेली आहे. आता इथे तुम्हाला हवं असेल तर पाठीला टक्स घेऊ शकता किंवा टक्स जर नको असेल तर टक्सचा जो भाग आहे तो तुम्ही इथे कट करून डायरेक्ट ब्लाऊज शिवू शकता. टक्स घेणे हे सुद्धा काही गरजेचं नसतं. आता मी हे जे समोरचा भाग दाखवत आहे त्याला मी आधी सर्व भा भाग जे आहेत त्यांना एक अस्तर मी लावून घेतलेला आहे. आता हे एक्स्ट्राचं जे अस्तर आहे ते मी अशा पद्धतीने एकमेकावरती ठेवून फिनिशिंग देत आहे. आता आधी गळ्याचा आकार कोणता आहे, कसा आहे ते पाहून आपल्याला एक टीप घ्यावी लागते व एक टीप घेऊन मग आपल्याला अशा पद्धतीने टीप मारायची आहे. जसा आकार असेल त्या पद्धतीने टीप मारायची आहे.
आता जसा गळ्याला आकार आहे त्या पद्धतीने एक टीप घ्यायची आहे. अशाही पद्धतीने तुम्ही जर तुम्हाला गळ्याचं परफेक्ट माप मिळत नसेल, आकार व्यवस्थित जमत नसेल तर हीही तुम्ही आयडिया वापरू शकता की जसा गळा आहे तशा पद्धतीने आधी हळूवारपणे एक पाय अंतर ठेवून टीप मारत जायचं आहे. कारण जसा तुमचा गळा आहे तसाच जर तुम्हाला हवा असेल, जर थोडासा पसरट हवा असेल तरी अशा पद्धतीने केला तरी चालेल. पण काही जणांना गळ्याचा शेप खूप मोठा होतो म्हणून आतलं कापड एक्स्ट्राचं कट ठेवावं लागतं. तर इथे मी थोडासा जसा आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता पहा, जसा आकार आहे तशी मी आधी टीप मारून घेतलेली आहे व वरती मग मी आता त्याच्यावरती अस्तर ठेवत आहे. मधल्या पॉईंटला आधी आपण मधल्या पॉईंटला अगदी व्यवस्थित मधला पॉईंट जोडायचा आहे, कारण जर मधला पॉईंट जर इकडे तिकडे झाला तर आकार व्यवस्थित येत नाही. त्यासाठी मधला पॉईंटला एक टाचणी लावून घेऊन मग आपण इकडून टीप मारत पूर्ण करायची आहे. आता मी व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे व मधल्या पॉईंटला अगदी व्यवस्थित कट करून कट मारायचा आहे, त्याशिवाय अगदी व्यवस्थित पलटी होणार नाही. त्यासाठी थोडासा कट धागा न कट होता टीप मारायची आहे. आता मी इथे दाब टीप घेत आहे. तुम्ही दाब टीपही घेऊ शकता किंवा वरून अगदी व्यवस्थित टीपही मारू शकता, दोन्हीही करू शकता. थोडंसं कापड हे अस्तरच्या साईडला एक लाईन सोडून टीप मारलात तरीसुद्धा अगदी व्यवस्थित फिनिशिंग येतं. आता पहा, गळा अगदी व्यवस्थित व जशी डिझाईन दिलेली आहे त्या पद्धतीने गळा तयार झालेला आहे. तर आता मी जिथे डिझाईन आहे त्याच्यावरती टीप घेत आहे, कारण त्या डिझाईनमधून आपण जी टीप मारलेली आहे ती दिसणार नाही, त्यासाठी मी डिझाईनवरून टीप मारत आहे. आता आपल्याला समोरचा भाग तयार करायचा आहे. हा पाठीमागचा भाग अस्तर आहे व हे समोरचा आहे. एक्स्ट्रा जर कमी जास्त झालं असेल तर तुम्ही ते कटिंग करून व्यवस्थित घेऊ शकता. आता पहा, फ्रंटच्या बाजूला फ्रंटचा पार्ट जोडायचा आहे, अस्तरच्या साईडला अस्तरचा पार्ट जोडायचा आहे. आता मी फ्रंटच्या बाजूला आधी अस्तर लावून घेते. मी फक्त फ्रंटचाच पार्ट उचलत आहे, पाठीमागचा भाग बाजूला केलेला आहे व इथे मी टीप मारून घेत आहे.
जसा आकार आहे त्याच पद्धतीने अगदी हळूवारपणे गोलाकार घेत टीप मारत जायचं आहे. ओढाताण काहीही करायची नाही, कारण ओढाताण केल्यामुळे जर एखादी चुनी पडली तर फिनिशिंग हे जे आहे ते बिघडण्याची शक्यता असते. तर इथे मी एकच टीप अगदी व्यवस्थित मारून घेतलेली आहे. पाहू शकता किती सुंदर कप आलेला आहे, तयार झालेला आहे. आता दुसऱ्याही साईडला अशाच पद्धतीने टीप मारायची आहे. अगदी हळूवार व व्यवस्थित काम होण्याची शक्यता. इथे पहा, थोडंसं कमी जास्त होत असेल तर तुम्ही पुन्हा इथे उसवून परत पुन्हा तुम्ही टीप मारू शकता. पहा, इथं मारलेली आहे, अगदी व्यवस्थित टीप आलेली आहे. जर तुमचं कमी जास्त होत असेल तर थोडासा भाग ओढून टीप मारला तर तुमचं तेही व्यवस्थित बसतं. कटिंग न करता जर तुम्ही जर थोडंसं कापड कुठे कमी होत आहे याचा विचार करून तुम्ही पुन्हा शिलाई काढून टीप मारण्याचा प्रयत्न करत जा, कारण एक दोन वेळा खात्री झाल्याशिवाय तुम्ही कोणतंही पॅटर्न जेव्हा कटिंग कटिंग केलेला असतो त्यात तुम्ही शिवताना कटिंग करण्याचा प्रयत्न करू नका. आता इथे पहा, अस्तरच्या साईडला अस्तर लावत आहे मी, अगदी व्यवस्थित पुरलेलं आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही, पाहू शकता. आता दुसऱ्या पार्टला मी अस्तरला अस्तर लावून घेते. जसं आहे तशा पद्धतीने आपण अस्तरला अस्तर टच करत जात आहोत. जर तुम्ही एक पार्ट ओढला व एक पार्ट ढिला सोडला तरीसुद्धा तुमचं कापड कमी जास्त होण्याची शक्यता असते. त्यासाठी अगदी व्यवस्थित दोन्ही पार्ट पकडून टीप मारायची असते. आता इथे मी शेवटची जी टीप आहे ती अशा पद्धतीने मारत आहे. कापड उलट करून मी इथून टीप घेत आहे. त्याच्या आधी मी कप जोडून घेते व नंतर ती टीप घेते, कारण आधी आपल्याला जे आहे ते कप आतमध्ये टाकायचे आहेत. आता मिडल पॉईंट करून घ्यायचा आहे. मिडल पॉईंटपासून खालच्या साईडला एक रेष आखून घ्यायची आहे आतल्या साईडने व एवढाच भाग आपल्याला जिथे आपला आपला अपेक्स पॉईंट आहे त्याच्या खाली आपल्याला अशा पद्धतीने सरळ रेषेवरती फ्रंटच्या पार्टला जोडून घ्यायचं आहे. मी अस्तरवरती सांगत नाही, तर फ्रंटच्या पार्टला अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे.
खाली आपल्याला अपेक्स पॉईंटच्या खाली आपल्याला कप जोडून त्याच्या खाली दोन इंच शिल्लक राहायला हवं, अशा पद्धतीने आपल्याला पफ जो असतो तो लावून घ्यायचा असतो. आता इथलाही मिडल पॉईंटच्या मिडल पॉईंटला पॉईंटच्या ठिकाणी अगदी पॉईंट आला पाहिजे व त्याच्या खाली जी आहे ते ती लाईन पूर्ण आपल्याला टीप मारून घ्यायची असते. इथे आता दोन्ही पफ जे आहेत ते मी अटॅच केलेले आहेत. पाहू शकता तुमचं फिनिशिंग अगदी व्यवस्थित आलेलं आहे. ब्लाऊज अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. आता अशा पद्धतीने मी जे आहे ते अस्तर जोडून घेते. एक्स्ट्राचं कापड कट करून घेत आहे इथे मी. पहा किती सुंदर भाग तयार झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे, कुठेही कमी जास्त नाही. आता जे आहे ते मी अस्तर आहे ते अस्तरवरती अशा पद्धतीने टीप मारून अगदी व्यवस्थित ब्लाऊजला आकार म्हणजे अस्तर व वरचा पार्ट जो आहे तो टीप मारून घेत आहे. एक्स्ट्राचं जे कापड थोडंसं कमी जास्त होतं तर ते कट करून घ्यायचं आहे. कटिंग तुम्ही परफेक्ट करायला शिकला म्हणजे ब्लाऊज अगदी परफेक्ट तयार होतात. त्यासाठी
फ्रंटचा पा पार्ट पाहू शकता किती सुंदर तयार झालेला आहे. आता मी पाठीमागचा जो पार्ट आहे तो याच्यावरती ठेवून अशा पद्धतीने सरळ जसे आहे तशा पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे व लॉक केलेला आहे. आता एक्स्ट्राचं कापड मी कट करून नंतर इथे ओव्हरलॉक मारून घेईन.
आता दुसऱ्या साईडलाही आपलं जो पार्ट आहे तो अशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आता आपण एकदा चेक करून घ्यायचं आपली मेजरमेंट अगदी बरोबर आहे का नाही. आता इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित मेजरमेंट आलेले आहे. आता जिथे मध्य आलेला आहे तिथे आपण एक पॉईंट करून बाहीचाही मध्य तिथेच आपण जोडायचा आहे. थोडासा पाव इंच पाठीमागे जाईल बाहीचा मध्य, पण ब्लाऊज बसताना अगदी परफेक्ट बसतो. इथेही पहा थोडासा पाठीमागच्या साईडलाच आपला जो मध्य असतो तो अशा पद्धतीने घ्यायचा असतो. नेमक्या मधल्या साईडला मधली बाही येईल अशा पद्धतीने ब्लाऊजचा पार्ट येणार नाही, तर थोडंसं पाठीमागेही जाण्याची शक्यता असते. तर इथे एक्स्ट्राचं कापड मी कट केलेलं आहे. आता मी इथे जे एक्स्ट्रा कापड उरलेलं होतं ते घेऊन मी त्याच्या बाईस पट्ट्या म्हणजे तिरक्या पट्ट्या काढून घेते. जसं आपण गोट मारण्यासाठी घेत असतो त्याच पद्धतीने मी इथे तिरक्या पट्ट्या काढून घेत आहे. आता इथे मी आधी गोट लावून घेत म्हणजे गोटला जशी आपण आतल्या साईडला पट्टी टाकतो त्याच पद्धतीने मी इथे जे कापड आहे ते टीप मारून घेऊन टीप मारत आहे, कारण आपलं फिनिशिंगयुक्त व्यवस्थित ब्लाऊज दिसायला हवं. कारण नेटचं फक्त आपण अस्तर ला अस्तर न लावता बाही फक्त नेटची लावणार आहोत, तर ते जे धागे असतात ते धागे दिसले म्हणजे खराब दिसतं. त्यासाठी मी अशा पद्धतीने आधी बायसपट्टी किंवा आपली तिरकी पट्टी जी काढलेली आहे ती मी अशा पद्धतीने अटॅच करून घेत आहे व आता दाब टीप मारून घेत आहे. एका साईडला दाब टीप ही फक्त आपण जी पट्टी एक्स्ट्राची लावलेली आहे तिथेच दाब टीप आली पाहिजे, अशा पद्धतीने टीप मारत आपण पूर्ण करायचं आहे. आता सर्व पार्ट जो आहे तो आतल्या साईडला अशा पद्धतीने फोल्ड करून एक टीप मारून घ्यायची आहे. इथे तुम्ही मोठीही टीप मारून नंतर उसवू शकता किंवा तुम्ही हवी असेल तर व्यवस्थित फिनिशिंगची ही टीप घेऊन इकडच्या साईडला एक आपली बाहीची टीप येईल अशा पद्धतीनेही मारू शकता किंवा तुम्ही इथे हातशिलाही घालू शकता. आता मी एका साईडचा पार्ट जो आहे तो तुम्हाला कशा पद्धतीने जोडायचा तो दाखवते. तर आता आपण इथे मध्य करून घेतलेला आहे, तिथे मी खूण करून घेतलेली आहे.
आता बाही जी आहे ती बाही अशा पद्धतीने फक्त नेटचीच लावायची आहे. त्यासाठी मी आधी बाही जी आहे ती अगदी व्यवस्थित कटिंग आहे का एकदा चेक करून घेते. थोडंसं कमी जास्त होत असेल तर व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे व मध्य पॉईंट करून घ्यायचा आहे. आता जो मध्य पॉईंट आहे तिथे अशा पद्धतीने मध्याला जिथे आपण पॉईंट केला आहे तिथे ठेवून अशा पद्धतीने एक टीप मारून घ्यायची आहे. पाहू शकताय जसं आपण रेडीमेड ड्रेस आणतो, कुर्ती आणतो, त्याला कसं आपण फिनिशिंगयुक्त टीप असते त्याच पद्धतीने इथे मी टीप देत आहे, कारण त्यामुळे तुमचे जे एक्स्ट्राचे धागे असतात ते नेटमधून दिसणार नाहीत. त्यासाठी आपण ब्लाऊज अगदी व्यवस्थित शिवायचा कसा असतो ते मी तुम्हाला समजून सांगत आहे. आता इथे मी बाही जोडून फिटिंगचंही माप टाकलेलं आहे. पाहू शकता एका साईडचं तुम्हाला फिटिंगचं माप जे आहे ते मी टाकलेलं आहे. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित कुठेही कमी जास्त नाही अशा पद्धतीने पाहू शकता सर्व व्यवस्थित अगदी आलेलं आहे. अगदी सुपिरियर ब्लाऊज दिसतो, कुठेही म्हणजे असा रेडीमेड जसा ब्लाऊज असतो त्याच पद्धतीने आपलं फिनिशिंगचं ब्लाऊज तयार झालेलं आहे. आता दुसरी साईड मी तयार केलेली आहे. अशाच पद्धतीने पहा किती सुंदर ब्लाऊज तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्हीही ब्लाऊज तयार करू शकता. अगदी सुंदर व परफेक्ट ब्लाऊज तयार झालेला आहे. पहा किती सुंदर कप तयार झालेला आहे. अगदी किती छान दिसत आहे, तुम्ही पाहू शकता, फिनिशिंग पाहू शकता. अगदी सुंदर असा ब्लाऊज तयार झाला आहे. घातल्यावर तरी अगदी परफेक्ट बसणार आहे व ब्लाऊज तो आता मी दिलेला पण आहे, पण अगदी सुंदर ब्लाऊज बसलेला आहे. आता ह्याला फक्त not attach केली म्हणजे ब्लाऊज तयार होईल. Thank you for watching.